राज्यातील विधानसभा निवडणुका पूर्ण बहुमतानं जिंकल्यानंतर भाजपच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. यासाठी पाच जानेवारीपासून भाजपच्या वतीनं राज्यस्तरीय सदस्य नोंदणी अभियान सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सत्यजित देशमुख यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांची कार्यशाळा घेण्यात आली. Kolhapur जिल्ह्यातून तीन लाखांपेक्षा अधिक सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. पाच ते पंधरा जानेवारी या कालावधीत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सदस्य नोंदणी अभियान जाहीर झालंय. Kolhapur जिल्ह्याची जबाबदारी खासदार dhananjay mahadik यांच्यावर सोपवण्यात आली आहे. गेल्याच आठवड्यात खासदार mahadik यांनी भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची बैठक घेऊन या अभियानाची माहिती दिली. त्यानंतर शुक्रवारी आमदार सत्यजित देशमुख यांनी जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांची बैठक घेतली. जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष अशी भाजपची ओळख आहे. भाजपला वाढता जनाधार आहे. त्यामुळं Kolhapur जिल्ह्यातून तीन लाखांपेक्षा अधिक सदस्य नोंदणी व्हावी अशी अपेक्षा आमदार देशमुख यांनी व्यक्त केली. यावेळी शिवाजी बुवा, नाथाजी पाटील, भगवान काटे, भिकाजी जाधव, आनंद गुरव, महेश पाटील, स्वप्नील शिंदे, प्राध्यापक अनिता चौगले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.